खूप सारे खेळणे असतात तिथे खेळायला. खेळणे मोठे पाहिजे.
मला मोठं बांधायची.
मोठे पण देतात टीचर, पण गुड वागलं ना गुड नाही रड रडणार जे रड हा जे रडणार नाही ना बाळा, त्यांना आहे ना छान खेळायला देणार टीचर आणि छान पप्पे घेणार त्यांची.
छोटे जाणार. मला उदी पण ते.
आ
उदी माझी शेत हे पण आहे.
काय?
हे बे उदी माझी हा.
उडी मारायचं पण आहे. तू कधी बघितलं?
उद उदा.
डोळ्यात कचरा आहे. उद्या बघितलं.
हा.
अजून काय रे बाळा? हो, किती कचरा आहे.
तीन गाडाय.
हा टेन ते अजून
तीन तीन. तीन छोटे.
अजून घाण आहे. थांब दोन मिनटं, मी नाही काय करत. हे बघ हे बघ हे बघ हे बघ, कसली ग इथं आली.
आहे.
आता ती घाण म्हणल्यावर टीचर म्हणली असते आंघोळ नाही केली का हर्षने, है ना?
हा, केली.
केली. हां, अजून काय बोलणार? आणि एबीसीडी बोलून दाखवणार ना बाळा? हां, आणि गारू रडत असेल ना तर तिला असं तुझ्या शेजारी घेऊन रडू नको सांग.
हा
काय कसं सांगणार?
हा. <laughs>
ना असं हसायचं नाही. गारू आपली आहे की नाही?
हा.
गारूला हसायचं नाही. गारूला सांगायचं रड
मग तुला तुम्हाला हस.
काय हस. अच्छा, पण आपल्या गारूला नाही हसायचं. दुसरे मुलं कोण रडत असेल ना त्यांना हसायचं. आणि तू गारूसाठी गारूला म्हणायचं, गारू हस, रडू नको, मी आहे. फक्त गारूला हसायचं नाही, बाकी सगळ्यांना हसायचं. आणि तू रडायचं नाही. जे रडणार नाही त्याला काय भेटणार आहे?
छोटे.
चॉकलेट. आले वा वा वा.
उदी तीन पण आहे.
हो, टेन पण आहे.
सात पण आहे.
हो, टिफिनला काय देऊ बाळाला?
मला मला बटर बडी.
हा, बटाट्याची भाजी,
बटर. चीज. चीज, चपाती, बटाटा.
बटाटा देऊ? म्हणजे बघ, बटाट्याची भाजी आणि चपाती मागताय आणि बाकीची मुलं बिस्किट, चिप्स असं स्नॅक्स मागतात. आणि माझं बाळ काय मागताय? चपाती आणि भाजी मागताय. हो की नाही? हो ना? छान छान अभ्यास करायचा, छान खेळायचं. ओके, मग मम्मा शाळा सुटली की तुला घ्यायला येणार लगेच. हा, गाडीवर येणार ना तू माझ्यासोबत? आणि मग आपण नेक्स्ट इयर व्हॅन लावू. आत्ता नको व्हॅन तुला. काय आता मम्मा आहे ना, आहे की नाही? चिपकुडी माझी. चलो मम्माला.
असं थोडं.
हं? दक्षच्या दक्षच्या स्कूलला नाही ना बाळा, दक्ष मोठ्या स्कूलला जातो. तो अजून छोटा बेबी आहे की नाही? मग तो छोट्या स्कूलला जाणार. तू का म्हणली? तू छोटा बेबी आहे ना, मग तो छोट्या स्कूलला. दादू मोठा आहे की नाही? मग दादू मोठ्या स्कूलला आणि नेक्स्ट इयर तो दादूच्या स्कूलला. ओके, चलो अभी मैं चाय लेती हूँ. गाईजला सांग, गाईज मी स्कूलला जाताना बघा. बोल. गुड मॉर्निंग बोलणार. अरे वा, अजून काय बोलणार? सुसू आली कसं सांगणार माझं बाळ? हां, टीचर सुसू आली मला. ओके, आणि बघ, सगळे रडत असतील तर आपण रडायचं नाही. त्यांना कसं करायचं आपण मग? असं हसायचं सगळ्यांना काय? तू बिलकुल रडायचं नाही. जे रडणार नाही ना त्यांना चॉकलेट भेटणार आहे. तिकडे मस्त मस्त स्लायडिंग आहे खेळायला. आणि सांगू तुला काय आहे, छोटे छोटे खेळणे पण आहे आणि फ्रेंड्स पण आहे खूप सारे. मोठे पाहिजे का? बरं.
God bless.
कसला गोल हे म्हणा. मी सकाळी मम्माने हट्ट केला मम्माला की मला कपडेच घालायचे म्हणून मम्माने दादाचे जुने कपडे घातले हर्षूला, बरोबर? थांब थांब, मी काढते, तू नको काढू. मग आता मी चाललोय स्कूलला आणि सगळ्यांना ऐक, सु आली की मावशींना सांगायचं किंवा टीचरला सांगायचं. काय काय सांगणार? बनेल घालायची का नको ना? घालायची? गरमी होईल बेटा. नको नको ना? नाही होणार आहे. तुझी का ही घालतो आणि स्कूलला गेलास की सु आली, शी आली की टीचरला सांगायचं. टीचर सांगणार काय तुला, इकडे इकडे जा, तिथे बाथरूम आहे. काय मस्तपैकी सुसू वगैरे करायची आणि पुढे जा जरा. हा नवीन ड्रेस आहे तुझा. हम्म. आता घेतला ना आपण. मग रडायचं बिलकुल नाही. तिकडे खेळायला खूप छान छान आहे तुम्हाला. काय व्हेरी गुड. आणि कोण रडत असेल तर त्यांना कसं करणार माझं बाळ? अय्ये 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 करणार आहे माझं बाळ. अरे करायची नाही का? काय गारूला घे काय शेजारी तुझ्या? छोटी आहे का ती मोठी आहे?
छोटी मोठी आहे.
मोठी आहे. एवढे दिवस म्हणत होता छोटी, आता मोठी झाली का?
कसे वाटे वाटे वाटे. दस मी मोठा आहे, दस मोठा आहे. कोणी येतात?
अजून कोण मोठं आहे?
गाड कोण आहे? कोण आहे?
तू सांग की.
तू सांग ना.
आधी दादू,
दादू, इशू दीदी,
अजून हा सगळे मोठे आहेत ना?
शेले दीदी,
श्रेया दीदी, अजून
आतू कोण आहे?
सगळे स्कूलला जातात. ते सगळे मोठे मोठे पिल्ले आहेत ना सगळे स्कूल.
आतू कोण आहे? कोण आहे?
अजून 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 कोण रे?
गाडू,
गारू, अजून
अजून मी
तू, अजून
कोण? अजून फ्रेंड आहे मला.
फ्रेंड आहेत तुझे?
हम्म.
हो का? फ्रेंडशिप कर काय सगळ्यांशी छान छान. हा, कोणाला मारायचं नाही तिथे. हा, सगळ्यांशी छान बोलायचं. कोणी तुला काही त्रास दिला की कोणाला सांगायचं? टीचरला. टीचरला सांगा. टीचर.
तर असं कोणी जर तुला त्रास दिला तर टीचरला डायरेक्ट सांगायचं. ओके? हां ओके. कसं दिसतंय माझं बाळ? गाईज, कसं दिसतंय माझं पिल्लू? He is going to school, okay नाही? चल आता आपण तुला टिफिन घ्यायला दाखव. तुला खोलता येतंय का? हम्म, येते का खोलता तुला? लाव परत. असं टाईट करायचं. ओके, ठेव बॅग आहे. गाईज, हर्षची स्पायडरमॅनची बॅग दाखव गाईजला. दाखवू का? गाईज, ही हर्षची स्पायडरमॅनची बॅग आहे. हा, टाईट झालं. तुझी बॉटल दाखव ना त्यांना. हा, तुझी बॉटल दाखव ना. ही हर्षची बॉटल आहे आणि हर्षचा टिफिन पण स्पायडरमॅनचाच आहे. बॅगेत ठेवला ना बेटा. आज फक्त टिफिन घेऊन जाणार आहे माझं बाळ, हो की नाही?
हं. बरं, मला एक सांग आता, परत तुझे सांगते, सु आली की काय म्हणणार? ओके. आणि कोणाशी र- कोणी रडत असेल तर तू रडायचं? रडायचं नाही. आणि सेकंड एक, इथे खेळायला देणारे, छान छान खेळायचं. हं? काय? उडी मारायला पण आहे. हो हो पण जास्त जोरात जम्पिंग नाही करायचं, लागणार तुला. हळू जम्पिंग करायचं हा? ठीक आहे, चेन बंद करायला सांगेल. अजून? हं. हं. हां, ठीक आहे. हां, आता उभा राहा इकडे, गाईजला विचार. हो, अशी उडी मार, पडशील. हां, गाईजला विचार ना, मी कसं दिसतंय गाईज विचार. मग पिल्लू येते, कसं दिसतंय? हं, तर आता मला
तो हॅलो सगळ्यांना, आज माझं पिल्लूचा स्कूलचा फर्स्ट डे. बघता बघता एवढंसं चिल्लू माझं पिल्लू इतकं मोठं झालं की मलाच कळत नाही की त्याचे थ्री म्हणजे तो अडीच पावणे तीन वर्षाचा कधी झाला. तर अं, मला खूप बरं म्हणजे क- <laughs> कसं तरी वाटतं की तो इतक्या लवकर स्कूलला जातोय आणि मॅच्युरिटी तर खूप जास्त आहे त्याच्यामध्ये. आहे ना पिल्लू? आहे ना? आहे ना? म्हणजे त्याला सगळं सांगितलेलं कळतं. लाईक म्हणजे जर कोणी काय करत असेल आणि मी ती गोष्ट, एक मिनिट मम्माला बोल,
ओ मम्मा, गाडी समोर कोण गाडी गाडी मम्मा, गाडी कोणाशी समोर देणार नाही.
तिची मम्मा तिला सोडवायला येणार आहे. मी कशी तुला सोडवायला येणार आहे, तशी गारूची मम्मा गारूला सोडवायला येणार आहे.
हा. काय काय?
जे बाप्पा आहे. आणि म्हणजे कसं लाईक मी त्याला आधी गोष्ट सांगितली असेल काही, तर अं, दुसरं कोणी त्या नेक्स्ट टाइम त्याला ती गोष्ट करत असेल तर कालचंच उदाहरण घ्या. तर मी त्याला सांगितलं होतं की अं, असं नाही, ए बी सी डी कशी म्हणायची, तर एक नानू त्याचा घेत होता त्याची, तर तो म्हटलं असं नाही आहे, ते चुकीचं आहे, माझ्या मम्माने मला असं सांगितलं आहे. म्हणजे तो फॉलो करतो मला खूप अं, की असं असं म्हणून. तर आज त्याचा स्कूलचा फर्स्ट डे. ये बच्चा माझे माझ्या मांडीवर ये. तर आणि माझं बाळ इतकं हॅपीली स्कूलला चाललंय आत्ता जरी सध्या घरातून तरी हॅपीली चाललंय, बिलकुल रडू नाही काय नाही. सकाळी कधी उठला येतो मॉर्निंगला, आणि सकाळी सकाळी उठल्यानंतरच त्यांनी त्याचा ड्रेस घालायचं ठरवलं त्याचा, आणि अं, म्हणजे स्कूलचा ड्रेस घालायचं ठरवलं. पण मी त्याला दक्षचा खो म्हणजे जुना युनिफॉर्म दिला, कारण की खराब होऊ नये. साडे अकराची शाळा होती अं, आहे, साडे अकराची शाळा आहे. तर आता बघू स्कूलला जाणार आहे तो, तिथे गेल्यावरती माझं बाळ कसं हॅप्पी हॅप्पी जाणार ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आहे ना बेटा, त्याचा आजचा दिवस कसा जातो मी पण दाखवणार त्याला. सो गाईज, आमचे व्हिडिओ बघत राहा, आम्हाला फॉलो करत राहा, सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
हाय.
बोल बोल.
हो हो.
हो हो, चलो आता चिप्स आणायला. आ
हाय करते.
थांब मला.
हं? वरती थांबतो. हां, मी एकटी जाऊ?
हा ठीक आहे. कसली चावी? गाडीची नाही आणली, परत घरी जावं लागेल मला आता. तू हॅपी खूप? हा तर
फर्स्ट डे आमचा, फर्स्ट डे.
का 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 हा?
तू पण स्कूलला चाललाय का?
मी नाही स्कूलला चाललो, मी चाललो कामावर. मस्त नाद खुळा काम फटाफट जा.
हसतंय बघ कसं. जा नाही, खाली खाली काढ जर खाली. गाईज हाय, हे माझं बच्चू चालले आता स्कूलला मम्माच्या गाडीवरती. रडणार नाही ना बाबू? नक्की?
मला पाहिजे.
हा
पाहिजे मला.
काय पाहिजे?
मला.
काय पाहिजे?
मला.
अरे ओ महाराज, चला. अबा अर्जित दिसला का? किती गर्दी. चल बिट्टू, चला चला पुढे पुढे चला चला. अर्जित येतोय, चल चल लवकर चला. मम्मा हाय, चला लवकर, चला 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 पटापट. थांब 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 थांब. हा हा गारू रडायचं नाही काय? हा बिलकुल रडायचं नाही कोणी रडताना. इथे खूप सारे मुलं रडत होते, त्यामुळे पॅरेंट्सला पण घरी जाऊ दे वाटत नव्हतं, कारण इतके मुलं रडत होते की पूर्ण आवाजच आवाज येत होता बाहेर. त्यामुळे फर्स्ट डेला सगळे पॅरेंट्स असे बाहेर वेट करत होते की कोण काय झालं बाबू?
रडतंय, किती रडतंय, पण टीचरने कोणाला सोडलं नाही.
काय झालं तुला? टीचरने मारलं
बरोबर शाळा सोडल्यानंतरच मुलांना घेऊन आले. ही गारू इतकी रडत होती आणि विचारूच नका.
बाबूला? टीचर ओरडली का? हार्दिक हार्दिक इकडे टीचर काय बोलली बाळाला? काय बोलली? हा रडायचं नसतं. हर्ष काय म्हटलं? हर्ष काय म्हटलं का? चांगला बस.
सगळेच मुलं इतके रडत होते की सगळ्याच पॅरेंट्सला, म्हणजे जे चांगले गेले त्यांनाही वाटत होते की ह्यांचं बघून माझी मु म्हणजे बाकीची मुलं रडणार. सो हर्ष नाही रडला, हर्ष बिलकुल नाही रडला ह्याचं त्याचं बघून. गारू आतमध्ये जाताना एकदम स्ट्रॉंगली गेली आणि बाहेर येताना ती इतरांचं बघून रडून आली की काय काय माहीत नाही, पण रडत होती. आणि बाकीचे सगळेच मुलं इतके रडत होते. पॅरेंट्सची पण गर्दी अशी होती की रडतंय का माझं बेबी, रडतंय का माझं बेबी, कारण की इतक्या दिवस ते आपल्यासोबत असताना आणि अचानकच ते शाळेत जातात आणि पूर्ण एक दोन तास ते आपल्यासोबत नसतात. त्यामुळे आईच्या मनाला पण खूप काहीतरी वाटत असतं. त्यामुळे इतके पॅरेंट्स बघा ना तुम्ही कसे डोकावून डोकावून बघतात आहेत की कसं राहतंय कसं, म्हणजे एक फिलिंग वेगळीच असते ती. अशा प्रकारे स्कूलमधून टीचर एक एक जणांना सोडत होती. जे रडत होते त्यांना फर्स्टली सोडत होती, जे रडत नव्हते हॅप्पी होते त्यांना उशिरा सोडत होत्या. रडणारे मुलं त्यांनी आधी सोडले, कारण की टीचर पण अशा वैतागल्या असतील, कारण की इतकं मुलांना सांभाळणं, घरी आईला एका मुलाला सांभाळणं अवघड जातं, तेच ते लहान मुलांना इतकं सांभाळणं फुल हे जातं. त्यामुळे त्यांनी रडणारे मुले आधी सोडले. ही देविका.
नाही नाही.
You are strong boy, very good boy.
Very good, very good. I like him very much.
Love you बेटा.
इकडे हर्षला बघा एका चेअरवर बसला होता शांतपैकी, सगळे रडत होते. टीचर त्याला मला बघितल्यावर घेऊन आली आणि टीचरने पण त्याचं कौतुक केलं की वा व्हेरी गुड, रडत नव्हता, खूप छान, हँड्सअप. तर मला पण बरं वाटलं.
सगळं खाल्लं, रडलं नाही तू? Give me one kiss. Teacher तुला काय म्हटलं सांगू? Good bye.
तो होती.
तिथेच होते मी बाहेर, इथे थांबले होते मी बाहेर आणि टीचर तुला म्हटला माझा हर्षू गुड बॉय, बिलकुल रडला नाही. हो, क्लॅप पण केला तुला.
सगळे कसे रडत होते? सांग ना, कसे रडत होते सगळे? तू सांग की, तू गारू रडली? गारू रडली. आता मग कशी रडत होती ती खूप. पक्का सांग, रडला का? हर्ष नाही भेटला तुला? नाही भेटला? तू पण होता स्कूलमध्ये. तू घरी किती पोपटासारखे बाता करतो, अच्छ कलनाले तच्छ कलनाले मी. आता उद्या नाही ना रडणार? तो तो बघ किती शांत एकदम. कसा होता स्कूलचा डे? हर्ष भेटला का तुला? हर्ष भेटला का? का रे दादा? हा, चल फोन कर वरती गेला दादांना. चल पटापट, let's go fast. चल ना, किती वेळ तुझी वेट करत. चल, नाही मी पुढे जाऊ का? मग चल पटकन. अरे मम्माचा फोन आला होता तुला, मम्माचा. अरे मम्माचा, अरे मम्माचा म्हण. हा, अरे मम्मा म्हटली हर्षू गेला का स्कूलला? तर मी म्हटलं हो गेला. तर मग मी सांगितलं ना हॅपीली गेला. आता तू फोन करून सांग मम्माला मी स्कूलवरून आलो म्हणून. दोन्ही पण माईला पण सांग, रे मम्माला पण सांग. चल तुला कॉल लावून देते मी. छान वाटलं का बेटा स्कूलमध्ये तुला? हा बापडा.
तर हॅलो गाईज, आत्ताच मी हर्षला स्कूलमधनं घेऊन आले. अक्षरशः स्कूलमध्ये त्याला सोडलं ना त्यावेळेस ना मला इतकं रडू येत होतं, तरी मी म्हणजे त्याचे अश्रू माझे आवरले, कारण की खूप छोटा होता तो आणि म्हणजे अडीच वर्षात कंप्लीट आहे त्याला. पण तो स्कूलमध्ये गेला पण मलाच रडायला येत होतं, काय माहिती का, तो बिलकुल रडला नाही, पण मला खूप रडायला येत होतं. आणि अजून पण असं मन असं हेच झालेलं आहे की बापरे, मी ह्याच्या बाबतीत असं केलं की तो स्कूलला जाणार नाही, रडेल वगैरे, पण तो रडला नाही, बिलकुल नाही रडला तो, पण मलाच रडायला येत होतं. आणि टीचरने त्याचं कौतुक केलं ह्याबद्दल खूप म्हणजे खूप भारी वाटलं. कारण तो आहे ना, तुम्ही बघितला असेल आत्ता व्हिडिओमध्ये की तो छान बसला होता स्कूलमध्ये. म्हणजे मी अपेक्षा केली नव्हती त्याच्याकडून की सगळ्यांना, म्हणजे मलाच नाही तर सगळ्यांना, हां तर सगळ्यांना वाटलं होतं की तो बसणार नाही किंवा काय करेल. मला तर खूप भीती वाटत होती की तो बसणार नाही, पण सगळ्यात स्ट्रॉंग बॉय निघाला माझं पिल्लू. आणि खूप छान त्याने म्हणजे खूप छान, आणि मला सगळं सांगितलं पण त्याने घरी येताना. मला व्हिडिओ शूट नाही करता आला गाडीवरती, पण त्याने मला सांगितलं की मम्मा स्कूलमध्ये मला असं म्हटले, सगळे हे म्हटले आणि टीचर गुड मॉर्निंग म्हणल्या, आम्ही टिफिन सगळं फिनिश केला. अं, दक्षच्या वेळेस एवढं काही वाटलं नाही, कारण दक्षच्या वेळेस लॉकडाऊन होतं आणि लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये त्याचं एज ना थर्ड साडेतीन पावणे चारच्या वर्षात त्याला मी शाळेत टाकलं होतं पहिल्यांदा आणि ह्याला अडीच वर्षातच टाकलं, म्हणजे त्यामुळं थोडंसं वाटलं काहीतरी मनाला. तर तुम्ही बघा दक्ष स्कूलचा डे कसा गेला, काय गेला ते नक्की सांगा. रडायचे नसतं, चांगली गोष्ट तो गेलाय ते, पण मन भरून आलं म्हणून आत्ता बोलताना पण मला असं वाटलं की मला सांगावं की ह्याचा शाळेचा दिवस कसा गेला. खूप हॅप्पी आहे. त्याने मला सगळं आला घरी, कपडे वगैरे बदलले, अं, म्हणजे तो सगळं दादूचं बघतोय त्यामुळे त्याला एवढं कळतंय. आणि म्हणजे आला, कपडे बदलले, हॅ फ्रेश झाला बाथरूममध्ये जाऊन, प्लस कपडे चेंज केले आणि मस्तपैकी बसलाय. फोनवरती पण मम्मा लोकांना कॉल केला की मी स्कूलला जाऊन आलो आणि छानपैकी असं बसलाय. पिल्लू से हाय, पिल्लू बाबू इकडे बघ ना, हाय कर ना, एक टकल्या हाय कर ना एकदा, हाय. तर अशा प्रकारे दक्ष हर्ष शाळेचा दिव फर्स्ट डे गेलेला आहे. तर नक्की सांगा हर्ष शाळेचा फर्स्ट डे कसा होता, काय होता. तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा मला. सो thank you. आमच्या चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करत राहा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहील आणि अ, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असेल तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा की हर्षचा शाळेचा दिवस त्यांनी कसा एन्जॉय केला, काय केला, हर्षू गुड बॉय आहे की नाही आहे. Thank you so much all.
ओ महाराज, चला अबा अर्जित दिसला का?
हर्ष पण आहे. किती गर्दी.